तिसरी टेट मित्रांनो तुमची येत्या मे व जून महिन्यामध्ये होणार आहे आणि या भरतीची तयारी करणाऱ्या शिक्षक मित्रांना मला सांगायचं मित्रांनो की भरपूर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की सर एक्झाम तर IBPS घेते आणि IBPS पॅटर्ननुसार मार्केटमध्ये पुस्तकं तर फार कमी आहेत, मग नेमकी आम्ही तयारी करत असताना कोणत्या पुस्तकांचा आधार घेतला पाहिजे, आम्ही तयारी नेमकी कशी केली पाहिजे, कुठल्या बेसिसवरती आम्ही तयारी केली पाहिजे, या संदर्भातली संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी किरण पाटील तुम्हाला सांगणार आहे. तर समजून घेऊयात मित्रांनो, जी तुमची आता तिसरी टेट होणार आहे यासाठी बुक लिस्ट नेमकी तुमची आयडियल कोणती, कोणती वापरली पाहिजे, कोणती नाही वापरली पाहिजे सांगतो तुम्हाला. ओके, पहिली गोष्ट बघा, तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून मी पुन्हा बोललो तुम्हाला मित्रांनो की अभ्यासक्रम काय बघा, अभियोग्यतेचे 120 प्रश्न, बुद्धिमत्तेचे तुम्हाला 80 प्रश्न, हे तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना ऑलमोस्ट माहिती आहे. ओके, आता याच्यामध्ये लक्षात घ्या, तुम्हाला हे जे विषय आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये लक्षात घ्या, शिफ्ट वाईज जर आपण अंदाज घेतला तर अशा प्रकारे मागच्या टेटला तुम्हाला मित्रांनो प्रश्नांची संख्या त्यामध्ये पेपरमध्ये होती. आता एक महत्वाची गोष्ट की आपल्याला या विषयांसाठी पुस्तकं फार महत्वाची. पहिला विषय तुमचा प्रमुख मित्रांनो की याच्यावर तुम्हाला 80 प्रश्न पेपरमध्ये कमीत कमी विचारले जातात, तो म्हणजे रिझनिंग नावाचा. यासाठी मित्रांनो बघा, मार्केटमध्ये जर मराठीमध्ये तुम्ही बघितलं मित्रांनो तर पुस्तकं फार कमी आहेत बघा, म्हणजे कमी म्हणण्यापेक्षा खूप रेअर पुस्तक आहे. मी तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे बघा हे पुस्तक आहे मित्रांनो तुमचं बुद्धिमत्ता चाचणी Ignite Academy चं, स्पेशली फक्त आपण टेट साठी फॉलो करतोय बघा. टेट हे MPSC साठी नाहीये, ओके, हे तुमचं TCS साठी नाहीये, हे प्युअरली टेट साठी डिझाईन केलंय आपण. टेट साठी जी तुमची IBPS pattern नुसार जी एक्झाम घेते त्या एक्झाम साठी मित्रांनो आपण हे पुस्तक तयार केलेले. या पुस्तकाचा तुम्हाला मित्रांनो रिझनिंग साठी 100% फायदा होईल, कारण प्युअरली आपण त्यासाठी बनवलेलं पुस्तक लक्षात ठेवा. आता मॅथ्स हा विषय जर मित्रांनो बघितला, याच्यामध्ये तुम्हाला 40 प्रश्न पेपरमध्ये असतात, लक्षात ठेवा. हा जरा कन्सेप्च्युअल सब्जेक्ट लक्षात ठेवा, हा तुमचा प्रॅक्टिसचा सब्जेक्ट आहे बघा. रिझनिंग मध्ये तुम्हाला प्रॅक्टिस तर महत्वाची आहे, ओके, पण मॅथ्स मध्ये बघा प्रॅक्टिस तुम्ही किती पण करा पण तुमच्या कन्सेप्टच क्लिअर नाही मित्रांनो. तर त्यासाठी बघा, आणि IBPS पॅटर्ननुसार मागची जी टेट घेतली होती 5 टॉपिक फार महत्वाचे असतात मॅथ्सचे बघा, तुम्हाला सांगतो DI, simplification, approximation वगैरे आणि नंबर सिरीज, हे 5 टॉपिकवर तुम्हाला 25 प्रश्न मागच्या टेट मध्ये विचारले होते आणि इतर टॉपिकवर तुम्हाला 5-10 प्रश्न, असा तुमचा 40 मार्काचा सिलेबस मागच्या टेट मध्ये होता. आता तुम्हाला तयारी करताना मॅथ्स साठी काय, तर मी तुम्हाला रिकमेंड करेन मित्रांनो बघा, यासाठी तुम्ही काय करा, आपले योगेश बोबडे सर आणि कृष्णा पाटील सर या दोघांना फॉलो करा. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, प्युअरली IBPS pattern नुसार तुम्हाला मॅथ्सचं पुस्तक मार्केटमध्ये तसं अजून नाही, लक्षात घ्या, त्या लेवलचं फाईट करू शकणार प्युअरली टेट साठीच. त्याच्यामुळे लक्षात घ्या, या विषयाला मी तुम्हाला जास्त रिकमेंड करेल की बॅच आणि तुम्हाला बोबडे सर असेल, केपी सर बघा, यांचं गायडन्स तुम्हाला मित्रांनो फार महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट बघा, मराठीला पण बघा व्याकरणाचे पुस्तकं तुम्ही किती पण वाचा पण पेपरला व्याकरण येतं का ते महत्वाचं आहे.
भरपूर जण व्याकरणाचे क्लास करतात, पण तुम्हाला पेपरला व्याकरण येतं का? लक्षात घ्या, तुम्हाला मराठी सुद्धा मित्रांनो ऍप्लिकेशन बेस विचारतात. कोणतं विचारतात? Application base. यासाठी मी तुम्हाला रिकमेंड करेल शेळके सरांचे सेशन, ते तुम्ही पहिले बघा, 4-5 सेशन तुम्ही बघा, तुम्हाला पूर्णपणे एक चांगल्या प्रकारचा अप्रोच येईल, अंदाज येईल की नेमकं पेपरला काय विचारतं. आता तुम्ही बघा मराठी व्याकरणाचं पूर्ण पुस्तक वाचलं, पण मित्रा पेपरला येतं काय, तू करतो काय, हे लक्षात घे बाळा. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना फॉलो करा. ओके, आणि इंग्लिशसाठी बघा मित्रांनो, तुम्हाला बोडके सरांचे बघा स्ट्रॅटेजी सेशन तुम्ही बघितले असेल, लेक्चर बघितले बघा, याला तुम्हाला प्रॅक्टिस तुमची होकॅपसाठी आपल्या बोडके सरांचं बघा माझ्याकडे पुस्तक आहे मित्रांनो, हे टेटसाठी पुस्तक प्रॉपर त्यांनी बनवले बघा, हे प्युअरली टेटसाठी बनवलेलं पुस्तक आहे इंग्लिशसाठी. याच्यामध्ये बघा टेटचे जे इंग्लिशचे चॅप्टर आहे बघा, तुम्हाला सांगतो, हे पुस्तक तुमचं साधारण 324 पानाचं पुस्तक मित्रांनो, म्हणजे टू the point, याच्या पलीकडे तुमचा प्रश्न पेपरला जाणार नाही. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला ह्या पुस्तकाच्या पलीकडे काही करण्याची आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, हे जर आता सायकोलॉजीसाठी काय करायचं बघा, तुम्हाला एक शेळके सरांचं, डाके सरांचं एक पुस्तक आहे बघा Ignite Academyचं, आणि इग्नाइटची पुस्तक ही स्पेशली शिक्षक भरतीसाठी आपण बनवलेली पुस्तके, ते पुस्तक तुम्हाला युज करायचंय. आणि सोशल सायन्स GS वगैरे जो तुमचा पार्ट आहे यासाठी बघा अमोल सरांचे लेक्चर तुम्ही बघा, याच्यात तुमचं जे टू the point जे एक्झाम ओरिएंटेड जे कंटेंट आहे तुम्हाला त्यांच्या लेक्चरच्या माध्यमातून भेटून जाईल. आता लक्षात घ्या, काही जणांचं म्हणणं असं की सर आम्हाला याची नोट्स कुठे भेटेल, हे कुठे भेटेल, हे कुठे भेटेल, हे सगळं कुठे भेटेल, आम्हाला हे दोन पुस्तकं तर इग्नाइटचे आहेत, बाकीच्या चारचं काय? तर लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो मित्रांनो की हे सगळ्या विषयांसाठी आपली जी 6.0 नावाची बॅच आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. ही बघा टेट साठी आपण बॅच डिझाईन केले 6.0 नावाची थर्ड टेट साठी. ओके, या बॅचचं तुम्ही सगळ्या लोकांनी काय घ्या, आधार घ्या, मदत घ्या. याच्यात लाईव्ह प्लस रेकॉर्ड सेशन, तुमची बरीच मेहनत मित्रांनो या ठिकाणी शिक्षक तुमच्यासाठी मेहनत करतात, तुमची तयारी चांगल्या प्रकारे उत्तम दर्जाची मित्रांनो या बॅच मधून करून घेत असतात. 2499 रुपये बॅचची फी, 50% ऑफची ऑफर सुरू आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड लेक्चर तुमचे, टेस्ट सिरीज आहे, मेंटरिंग सेशन आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन, सगळं काही तुम्हाला बॅच मध्ये आपण प्रोव्हाइड करतो. ही बॅच तुमची 25 मार्च पासून सुरू झाली, त्याचे डेमो सेशन हे शेड्यूल प्रमाणे बघा आपल्या युट्यूबवर देखील आहे, तुम्ही सगळ्या लोकांनी आवर्जून ते पहा. आता काही लोकांना फक्त सरावासाठी टेस्ट पाहिजे, तर आपल्याकडे बघा 500 टेस्ट मित्रांनो 299 रुपयात अवेलेबल आहे. बॅचच्या मुलांना विकत घ्यायची गरज नाही, तुम्हाला स्पेशली बॅच मध्ये मित्रांनो ह्या सगळ्या टेस्ट आपण प्रोड्यूस करतो. ओके, याच्यात 100 full length, 400 topic wise, subject wise तुमच्या अशा अशा प्रकारे कॅटेगरी वाईज आपण ह्या टेस्ट मित्रांनो तुमच्या त्या ठिकाणी बनवलेले आहेत. ओके, आता एक दुसरी महत्वाची गोष्ट बघा, आपण मोफत टेस्ट सुद्धा Ignite Academy दर शनिवारी घेत असतो, याचं व्हिडिओ सोल्युशन आपण संडेला घेत असतो. पहिल्या 3 आलेल्या मुलांना आपण काय करतो मित्रांनो, बक्षीस पहिल्याला 1000, दुसऱ्याला 700, तिसऱ्याला 500 अशी बक्षीस देतो. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये टाकली, तुम्ही सगळ्या लोकांना नक्की पाहून घ्या. ओके, ज्यांना इंग्लिशचं पुस्तक मी तुम्हाला आता बोललो, इंग्लिशसाठी हे तुम्हाला पुस्तक वापरायचे मित्रांनो, बुद्धिमत्तेसाठी तुम्हाला हे पुस्तक वापरायचं. ओके, येस. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला आता कोणत्या विषयासाठी कोणत्या संदर्भाचा वापर करायचा आहे, काय करायचं आहे या बाबतीत तुम्हाला मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी पूर्णपणे तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता या पलीकडे तुमच्या मनामध्ये मित्रांनो बघा अजून टेट शिक्षक भरती संदर्भातली अजून काही शंका राहिली असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. त्या प्रश्नावरती, त्या तुमच्या प्रॉब्लेमवरती, शंकेवरती नक्कीच मित्रांनो मी असेल, आमची टीम असेल, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की तुम्हाला सोल्युशन देईल मित्रांनो. भेटूयात पुढच्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.